सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत?
राज्यात महायुतीचं तीन चाकांचं सरकार असलं तरी तीनही पक्षात समन्वय दिसून येत नाही, हे मराठा आंदोलनावरून दिसून आलं. त्याच भाजपनं आता घराणेशाहीवरून अजित पवार गटाच्या नेत्यावर जोरदार हल्ला चढवलाय. सगळीच पदं तुमच्या घरात कशाला हवीत, अशी टीका भाजप प्रदेश उपाध्यक्ष Atul kalsekar यांनी अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांच्यावर केली आहे. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक मतदारसंघात जाऊन महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. पण दुर्दैवाने तटकरे साहेब हे या मतदारसंघात अडकून पडलेले आहेत. माझी त्यांना सूचना आहे, विनंती आहे, तटकरे साहेब या मतदारसंघात तुम्ही अडकून पडू नका, तुम्ही या मतदारसंघात बाहेर पडा. तुमचा पुतण्या धैर्यशील दादा हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी समर्थ आहे. सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत?
Bureau report, Maharashtra News 24.